तर मित्रांनो हे बघा, कैरी काढण्यासाठी बघा प्रतीक दगडा मारतोय तिकडे, दाखवतो कैरी. ते बघा तिकडे दिसल्या का कैऱ्या? तर हा मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश आज आलो आहे. आज दिवस दुसरा, गावी येऊन आज दुसरा दिवस झाला. काल खूप मजा केली. काल आलो गावी आलो पहिल्या दिवशी. काल पहिला दिवस होता. आलो गावी, कपडे वगैरे चेंज केले आणि जरा जरा आराम केला आणि मग कपडे वगैरे चेंज करून मग गेलो पालखी आणायला. काल आमच्या घरी पालखी आली होती, खूप मजा आली. काल रात्री आम्ही भजनसुद्धा केलं, भजन नाही, आम्ही पालखी नाचवली आणि नंतर मग होतो जागे 1-2 वाजेपर्यंत. बाकीचे झोपले होते, आम्ही जरा वेळ परत सकाळी उठलो पहाटे 5-6 वाजता आणि आता आलो खाली फ्रेश आंघोळ वगैरे करून. आता पालखी गेल्यावरती वरची घरं घेते, पण आम्ही खाली आलो जरा. बबलू, मी आणि राज. राजभाऊ पार्टी देतोय आम्हाला. नाही राज, राजभाऊ वडापाव केलं होतं. <laughs> राजपत गाडीवरून आलोय खाली दुकानावरती. आता बघू इथं वडापाव खाऊ आणि परत पालखीकडे जाऊ. मग तुम्हाला पालखीचं दृश्य दाखवतो. चला तर मित्रांनो, फायनली आम्ही खाली जाऊन आलो. श्रेयस, मी <laughs> आणि राज होतो.
पोरींचा चाटा कुठे गेला?
आलो ना खाली जाऊन लगेच सामान घेतो, सामान घेऊन आलो आणि आत्याकडे पण आलो, पण मोबाईलमध्ये जास्त चार्जिंग नव्हतं म्हणून आत्याकडे जास्त शूट नाही केला. तर आलो आता वरती जातो, घरं घेते पालखीकडे जातो. नाही तर पालखीकडे नाही गेलो तर आम्हाला ओरडा पडेल. म्हणजे कुठे फिरतात आहे करून.
हा, कोण बघितलं ना आम्हाला कोण
बा कोण कोण आहे?
बघितलं ना आपल्याला.
हाय कर ना.
हाय.
तो किती लाजून हाय करतोय बघ. हा हा, चला पालखीकडे जातो. पालखी प्रतीक्षा घरी आहे माग.
जायचं.
चला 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 चला, बघू आता पालखीकडे काय नियोजन चालू हाय. आणि इकडे आता थांबलोय, पालखी येते डायरेक्ट. आम्ही इकडे थांबलो. हा प्रतीक, हा प्रतीकचे ॲप्स 14. इधर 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 भाई, लेन देन का काम चालू है, पैसे दो अकाउंट में.
नेटवर्क येलं नाही.
काय राजा तो ॲप्स दाखवतो, तुझा दाखव ना ॲप्स. हा म्हणून त्यांनी काला टिक्का लावून ठेवलाय. काय त्याकडे लिंबू मिरची तरी येणार ना. आता पालखी दाखवतो तुम्हाला.
तिकडे जाय.
तिकडेच आहे, आता इकडे येईल. आम्ही जाऊ सर बसलोय मस्त निवांत.
लाडी लावतोय.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड मित्रांनो, गपचूप तुम्हाला एक दाखवतो काहीतरी. कुठं चालेल का माहित नाही, मग गप, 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 गप.
लड़की का चक्कर बाबू भैया, लड़की का चक्कर है भाई.
चोर मिळू बघ काय करते बघ. क्या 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 चालू है? रिकॉर्डिंग चालू है इधर. <laughs> सच्चे झूठ नहीं बोल रहे भाई.
ब्लॉग आएगा.
देखो भैया भाई, देख ले भाई. <laughs> मस्त आंब्याचे झाड आहे, नारळाचं झाड आहे. हा काय काढतोय?
पाठवले बघ रे.
चला मित्रांनो, येऊन द्या पालखी.
डीपी वर चांगला वाटतो का?
थोडा व्हिडिओला काहीतरी मोबाईल हिटमुळे लॅग होतोय. तर मित्रांनो हे बघा, कैरी काढण्यासाठी बघा प्रतीक दगडा मारतोय तिकडे. दाखवतो कैरी, ते बघा तिकडे दिसल्या का कैऱ्या? आणि इकडनं चिडवा चिडवी चालू आहे. प्रतीक भाई जोर लगा के बाय पत्थर मारले, बाय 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 बाय. जा ना जा काढ. तो बघा, तो बघा धडपडतोय तो बघा. हा.
ओंकार आहे. राज कुठे? राज कुठे? आमचा मेन माणूस राज गायब दिसतोय. अरे हा तो घरी गेलेला मोबाईल चार्जिंग लावायला, तो पण येईल आता. आम्ही चाललो सगळे नदीवरती, खूप म्हणजे खूप मजा करायला. कारण गावी आलो आणि नदीवर जाणार नाही असं होत नाही. तर सगळी पोरं झाली जमा, बाकीचे आहेत पालखीजवळ, पण आम्ही तिकडे निघून पुढे आलोय. मी माझा झोला पण घेतलाय बाबू. <laughs> चला आता जास्त आज म्हणजे पालखीचे व्हिडिओ जास्त काढले नाही तुम्हाला. आता नदीवरचे व्हिडिओ दाखवतो, नदीवरती आम्ही जी मजा करू ते सगळं दाखवतो. आणि मग संध्याकाळी पालखी नाचवायला जाऊ परत. काल जास्त मी नाचवली नाही, काल एक का दोनदाच फक्त नाचवायला गेलो. पण आज सगळी पोरं आलेत म्हणून आज नाचवायला जाऊ पालखी. आज राज बघू, राज बोलतोय डोक्यावर पालखी घेणार आहे. अरे आदित्य, राज काय बोलतो? डोक्यावर पाय घेणार आहे, मग घेणार की नाही?
होय, आज राज म्हणतोय डोक्यावर पालखी घेणार. घेणार असं मला नाही वाटत, पण तरी पण आपल्याला बघायला काय जात आहे.
<laughs> चला बघू.
बघू बघू.
चला आता अरे मोबाईल पण लय हीट होतोय, मोबाईल व्हिडिओ थोडा अडकत असेल, ॲडजस्ट करून घ्या.
भावांनो, ऊन खूप आहे, ऍडजस्ट करून घ्या तुम्ही व्हिडिओ.
गावी खूप ऊन आहे म्हणून मोबाईल लय तापतोय, लय म्हणजे लय, त्याच्यामुळे थोडा लॅग इश्यू होत आहे व्हिडिओमध्ये.
खूप
पण एकच दिवस असल्यामुळे काय करू नाही शकत. चला मग तुम्हाला आता डायरेक्ट नदीवरतीच भेटतो. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो नदीवरती. थांबलो होतो मागाशी, पप्पूदा भेटला. पप्पूदाने आम्हाला एक फॅन्टा घेऊन दिला, फॅन्टा पियालो आणि परत निघालो. आणि बघा हे बघा हे बघा हे बघा,
चल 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 चल.
कपडे वगैरे काढून तयार झाले बघा. पाणी दिसतात लगेच पळायला लागले. हा पाणी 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 पाणी. हो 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 राज देखो भाई. हा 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 थांबा एक सेकंड जरा मोबाईल नीट पकडतो. चलो
को चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
मित्रांनो, हे आमच्या गावची नदी आहे. नदी इकडे आम्ही पोहायला येते बघा. पाणी बघा, पाणी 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 दिसला निसता पाणी. हे तर इकडे तयारी करून झाले पण यांची लगेच.
सुधरूला हे ओंकार आहे बघ.
आहा बॉडी बिल्डर देखा.
मागचं ते मागचं बटरला आहे बघ, बटरला बघायचं. अरे लावड्या तिकडे दाखव. असं कर.
आ डन टडाडन टडाडन डन टडाडन.
नॅचरल पावडर.
<laughs> ये गाडी किधर से आई रे? <laughs> बघायला काय पाणीच तर मजा येते मजा. Ton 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 ton. चला मित्रांनो, चालेल चालेल चाललंय, अजून पुढे चाललो. अजून इकडे पाणी आहे पण इकडे खोल नाही तेवढं जेवढा मला पोहायला पाहिजे. पोहण्यासाठी पुढे आहे, चाललं पुढे पुढे. इकडे रस्ता बनतो ना म्हणून पुढे आम्ही ब्रिज खाली गेलो होतो तिथे आंघोळीला, पण रस्ता बनतो तर पाणी पूर्ण खदूळ करून टाकलं तिकडे एकदम. म्हणून आम्ही नदीच्या एकदम पाठच्या साईडला आलो. ओके, पहिल्या उड्या कोण मारतो ते. चिक्की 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 चिक्की. अरे एकच वादा आमचं सीमन दादा, एकच वादा. हे बघा, आहा फुल तयारी झालेली आहे. तयारी बघा, ready get set go. So
मुलं आंघोळच करतात, ये लगेच.
केलं हे बघा.
डायरेक्ट रस्ता नाही आहे इथं खाली समोर दिसू बघ. या लवकर.
काय आहे कुठं म्हणजे बॅग आहे ना आपल्याकडे, काय?
खिशात ठेव पाहिल्या.
चला मी पण फटाफट. तर चला मित्रांनो, मी पण जातो.
तुला येतं ना बोलता?
ए, या तिघा तिघांची जोडी लाव, खाली तीन लाव, खाली तीन लाव, म्हणजे बरोबर. आणि वरती दोन आणि एक टॉप.
काय
मी वर जातो.
काय
अजून एक आहे, अजून एक आहे ना. हे राज, इथे तिघं लाव, तिघांची लाव.
3 2 1.
या खालची जास्त वरती नको. मग टॉपला राहा ना तू.
अरे म्हणतरी. अरे इथे या, त्याच्यावर अजून एक ये. हलका ये.
तू जातोय.
हा त्याच्यावर हलका जा. हे नंदन लवड्या. याला पकड ना, हे राज, यांना पकड ना.
या तो लवकर आवाज थंडी लागते तर लवकर ये.
दोघांना पकड. आमचे मरतील
मागे चाललाय
अरे चालू नका लवड्यांना, सरळ थांबा.
मागे चालत नाही ते.
चालतायत.
चालू नका, चालू नका.
अरे चालू नका. अरे चालतात भोसडीचे रे.
तयारी करतो. थांब ए, मी याच्यावर जातो.
हे आज लवडे एका जागेत स्थिर नाही राहत, धावतात.
ए, या, या, या. मला मला वाटलं खरंच पाणी तिकडे चाललंय की काय.
मला 3 2 1. ए यांना पकडून ठेव फक्त.
तुम्ही समोर नको चढू, ह्याच्यावर चढ, दादाच्या वरती चढ. अच्छा, दादाच्या वरती चढ.
याच्यावरती चढू.
हा, डायरेक्ट चढ.
आता असं कसं चढू?
हा, चढ चढ चढ, तिथून चढ. हा, वाकणार नाही, वाकणार, तू चढ.
याच्यावर पाय दे. अरे मी हाव ना.
तुम ठीक तो?
मारो छाती फोड़ा रे मेरे छाती फोड़ा रे, मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का, मेरा छाती तोड़।
बाबू भैया तुम ठीक तो? अबे।
वर चढणारा कोण आहे त्याला सांगतो, तू कर ह्याच्यावर.
हे तर 3 2 1 लावा.
नाही पडत नाही.
पडत नाही, लागणार कोणाला जास्त चढतो ना
3 2 1 लाव. मी चढन रे पुढे लागाय
अरे चढ चढ तू.
ए आणि सेफ राहा, चिपकावून राहा मान पाठीला.
अरे थांब थांब,
आणि मला पकड ना. हा माझ्यावर एक ये रे, हलू नको, खालचे हलू नका रे.
अरे नाही हलत
ए खालचे सेफ आहे ना, आम्हाला धरे ना.
कोण चढते नको.
हा तू वाकडा झाला. बरोबर आहे. आमच्या दोघांवर ये, दोघांवर ये.
माझ्या वरतच वाटतोय. उभं राहा.
अरे ये.
हेच वाकडे होतात. अरे आम्हाला बोलतात वाकडे वाकडे.
हा वाकला ना, तोड केला.
तो वाकला आधीच वाकला.
ए माझ्या, ये माझ्या.
ये तिकडे एकदा. अरे ओमकार एकदा.
चल तुझ्या पाण्यात.
इकडे जास्त नको, इथंच राहा, कारण की तिकडे गेलं आमच्या तोंडात पाणी जातं, आम्ही बोलतो.
बसायचं कसं माहिती, मी उठन बरोबर, तू एक पाय सोडून बस माझ्यावर. साईडला बसतात तर आपण ग्रीप घेतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ग्रीप घे पहिली. हा बरोबर आहे, ग्रीप घे. एक पाऊल ठेव आणि एक पाऊल ठेव माझ्यावर आणि एक पाऊल आडवा कर, एक हा पाऊल आडवा कर. हा पाठीवर. हा हा अरे गाडीत अरे
अरे लवकर गाडी दमलो.
अरे उभा राहा. अरे मी वाकडा झालो. उभा राहा. अरे
बघला तो गाडीत दमला.
बरोबर आहे. या पुढे या.
ए मेला चढी ना.
अबे एक स्माइल द्या बरोबर, तिथं फोटो येईल.
ए
अबे 1 2 3 स्टार्ट.
ए बेटा.
चला झालं चला. व्हिडिओ आणि फोटोला काय फोटोला.
तर मित्रांनो फायनली झालं आमचं नदीवरती पोहून वगैरे. त्या निघालो. बघा नदीवर पोहून किती गोरा दिसतोय रे, एकदम भारी रापचिक. आता चाललो परत घरी. घरी अर्धा त्यांच्या माहिती पडलंय, तिथे त्यांना फोन आले, मग लगेच निघालो परत. मजा तर खूप आले. गावी आलो नदीवर नाही फिरणार असं होतं काय? Look at this. चलो मग तर जातो पालखीकडे. परत घरी जाऊन कपडे वगैरे जरा चेंज करतो आणि निघतो आणि परत पालखीकडे. बघू आता कोण ट्रिप देतोय काय, काय वडापाव वगैरे काय <laughs> जो देत असेल त्याला लुटू आणि घरी निघू. चला मग मित्रांनो, भेटतो तुम्हाला पुढे आता. तर मित्रांनो फायनली आम्ही नदीमध्ये पोहून वगैरे झालो. खूप थकलो, खूप म्हणजे खूप. आता भूक लागली आहे. आता आलो चाय पियाला. चाय स्पॉन्सर कोण करतंय?
तू अजून कोण?
माझ्यावरती देतोय. चाय कोण स्पॉन्सर करतोय?
गणेश खंदारे.
ओमकार ना?
गणेश खंदारे.
चाय कोण देतोय?
<laughs> लवकर बताव.
अरे गणेश खांदारे.
तू चाय स्पॉन्सर करतोय ए अबलू, चाय स्पॉन्सर करतोय? जो मेरे को इज्जत ही नहीं दे रहा है इसकी तो. ए सचिदा चाय स्पॉन्सर करतोय बघा. Look at this. Aditya vada pav ना?
हा.
हा बोलला बघा, हा बोलला बघा.
तो स्वतःसाठी बोलला असेल, आपल्यासाठी नाही.
नाही नाही, वडापाव बोललो बस. ए हा बोलला तो.
मराठी वडापाव.
ए सगळ्यांना वडापाव आदित्य देतोय.
माझ्याकडे 1 रुपया नाही, स्पॉन्सर घेतला होता.
बघा लागत पलटी बघा कसा मारतो. बघा राजकडे मागूया. राज देतो का घेऊन? राज जास्त नाही, वडा रस्सा पण चालेल. ए दुकान का बॉस किधर है? वो अपने साथ तैरने आया था वो. ए ए राज, दुकानाचा मॅनेजर कुठे? आपल्यासोबत पोहायला आलेला तो. तू आहेस बघा काय बोलते बघा. राज दुकानाचा मॅनेजर आहे. थांबा येऊन दे त्याला, आता सांगतो बघा. थांबा आता बघू काय येते, मग तुम्हाला भेटतो. अरे काय काय कशाला राज, अरे कशाला? बघा दुकानात तोडफोड करतोय, अरे फुटेज आहे. चला मित्रांनो, चाय वगैरे पिऊन झालेली आहे आणि आम्हाला घेण्यासाठी बघा गाडी आलेली आहे, स्पेशल गाडी. नंदननी गाडी बोलवली, त्या गाडीत बसतोय.
उघडा ठेवूया, उघडा ठेवूया.
मला जागा दे रे,
नाही बस.
थोडी जागा दे. हा बस,
राहू दे एवढं.
हा जाऊन देल.
ये मग आम्हाला VIP seat भेटलेली आहे. फक्त पकडून बसायचं नाही, पडलं तर सांगायचं नाही.
नाही.
चला जातो घरी.
हा एकच आहे.
घरी आदित्य शिवाय पडणार की नाही तुला? होय
होय, मला शिव्या पडणार आहेत आता, काय विषय. मला नाही पडणार आहे शिव्या.
मला पण नाही पडणार आज. ए कोणा कोणाला पडणार आहे रे शिवाय?
हात वर करा, नाही त्यांनी पाय वर करा.
ए हजेरी लावा हजेरी. चला चला आता जातो आम्ही घरी. पालखीला यायचंय परत.